नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता चालले आहे बाजाराला. केळवली या गावामध्ये बाजार भरतो, जो आठवडा बाजार, तो शुक्रवारचा भरतो. तर आज शुक्रवार आहे, तर मग आम्ही चाललो आहे बाजाराला. माझ्यासोबत आता भाऊ आहे. छोटा छोटा चालू आहे पाऊस. आता आम्ही चाललो आहे आम्ही. पाऊस आहे थोडा थोडा, तरी पण चाललो आहे, कारण 12च्या नंतर काहीतरी नसतं ते. झालं नाही की होईल का? थांब, नाही तर मी घेतो. चला तर मग, पाऊस आहे छोटा छोटा, आधी बसते मी. चला चल, झालं रे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आम्ही चाललोय आता. आम्ही आता लेट झालंय आम्हाला जायला. जाऊ लवकर जाऊ, गाडीने जातोय. बैल वगैरे यायचा पण टाइम झालाय. मम्मी,
हा बोलू का व्हिडिओ कर.
मम्मी वगैरे आली आहे, काकी ती माझी. आणि बैल पण आलेत घरी. टाइम झालाय आम्हाला ऑलरेडी जायला. बघू बाजार भेटतो का, भेटेल आपल्याला ना. जाऊ, लवकरच जाऊ. हे बघा, काका पण येत आहेत समोरून. पप्पा ना, त्यांचीच बैल गेले ना गुरं पहिले, तर त्यांचीच आहेत ते. आणि आता आम्ही चाललोय. ही बघा, इकडे पण गुरं आहेत. ही आमच्या थोडीतली सगळे आहेत. हे नाना आहेत. हे घे टाकल. ओ नाना नोय, <laughs> चाललंय बाजारात, बाजारात चाललोय. नाना पण भेटले, नाना पण भेटले, काकीनी पण भेटला. गुरं वगैरे जायला झाले, जायचा टाइम झालाय आणि आम्ही उशिरा चाललोय. ही बघा, समोर समोर पण अजून बैल आहेत.
पावसाळ्यात बाईकने प्रवास करणे म्हणजे जणू स्वर्गच. रिमझिम पाऊस, भिजलेले रस्ते, दूर डोंगरावर पसरलेले धुके आणि सगळीकडे असा हा हिरवागार निसर्ग खूपच भारी. स्टेशनपासून केळवली किमान 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता मी आलो, गाडी या साईडला इकडे पार्क केली आहे आणि चाललोय market मध्ये. इकडे पाऊस नाही म्हणून बरं झालंय, नाहीतर पूर्ण चिखल चिखल झाला असता.
मागे बघ गाडी.
गाडी थांब जरा, मी पुढे जातो. गाडी येते. सगळ्या पालेभाज्या वगैरे आहे तिकडे, मस्त ताज्या ताज्या पालेभाज्या. इथे घेऊया का? हे बघा, हे काय पूर्ण.
हा वाटे 10 रुपये, 10 रुपये.
हा आलो. इकडे शाळा पण आहे, केंद्र शाळा, सेमी इंग्लिश माध्यम आहे.
मराठी आहे.
कोबी कोबी एवढाच आहे ना, संपला असेल सगळं वाटतं. आपण लेट आलो.
एवढाच भरतो बाजार, पावसाळ्यात नाही भरत जास्त. हे बघ, इथं कसलेच वाटे बघ.
कसलं काय
कसे आहेत वाटे?
हे वाटे कसे आहेत? 20 चे वाटे. ते छोटे आहेत ना भरपूर. या काय त्या मिरच्या.
ते नको घेऊ. हे बघ, ह्यो वाल आहे.
त्याचं घे त्याचं.
चल घे रे.
घे कुठं तर घे.
हे बघा सगळे 20-20चे सगळे वाटे आहेत पूर्ण लावून ठेवलेले. आणि हा घेतोय.
हा घेतो की घेतं
हा घे ना. फरसबी म्हणजे हे वालं ना.
नाही परत घे ना.
आणि हे काय आहे?
वाल आहे.
वाल मम्मी बघून सांगितलं ना मम्मी.
परत बी सांगतोय.
चल घे लवकर.
हे लवकर.
अरे सांग. हे बघा हे बोलताय टीव्हीला हे सोडणार आहे. टीव्हीला अपलोड नाही, युट्यूबला युट्यूबला.
युट्यूबला
हा आम्हाला हा घेऊया ना. हा एक दे वाटा आणि एक वांग्याचा.
आणि हे परसबी
हा नाही वांगा, वांगा आणि हा एकदा दोन दे बस.
तो घेवडा, तो कोटा, तो डबो, ते वांगे.
बंद नको कर. हे एक द्या ना.
मग त्यांना दे.
काय
वालाचा एक वाटा.
अरे कोणता पण भर तुला वाटेल तो.
कुठला पण घ्या, तुम्हाला पाहिजे ते.
हा मग द्या ना हा वाला आणि एक वांग्याचा.
हा, तुम्हाला जे पाहिजे ते देणार आम्ही.
अरे भेंडी नाही, वाल वाल.
अरे भेंडी ना रे, घ्या पिशवी.
बस झालं
आता ही फेमस होते बनेलवर.
अजून बस. हे सगळे आहेत 20-20 रुपये वाटे.
हे घ्या. तर आता आमच्या भाज्या वगैरे झाल्यात घेऊन. इकडे आम्ही भाज्या वगैरे घेतलो आणि इकडे मच्छी वगैरे आहे.
गेल्या शुक्रवारी संदीपबाईंनी यांना घेतला.
कसं आहे वाटा विचार.
कसं आहे वाटा?
मग चांगला आहे म्हणताय ना, घे.
हे बघा मच्छी वगैरे सगळं ताजे ताजे.
सगळे 100 आहेत. ते
आणि इकडे संपलंय सगळं market. चल आता नको, नेक्स्ट टाइम.
घ्यायचंय
आता फक्त भाज्या खायच्या. भाज्या झाल्या तर आम्हाला काय फक्त भाज्याच घ्यायच्या होत्या. अजून काय घ्यायचं बघ, भेट काय हवंय का?
मला काय माहिती आहे भाजी घ्यायचं, मला काय विचार
सगळे माझ्याकडे असे बघतायत जसं काय हे नवीनच आहे, काही वेगळंच आहे, माहीत नाही. पण आता मला एवढं काय वाटत नाही.
नाही घेत आहे काय?
काय नको घेऊया अजून काहीतरी भाजी बिजी. काय मिरच्या घेऊया का? हे कितीला वाटा आहे?
10 रुपये वाटा.
मिरच्या कशा द्या?
आलं घेतं का चार टाकायला?
आला 20 रुपये.
20 रुपये.
ओला आहे सगळा आला.
आला 20 फक्त सगळं 10 रुपये. काय हवं तुम्हाला?
फरस बी घेतोय आम्ही आता.
नको गावात नको. मिरची मिरची घ्या का? मिरची आहे
उद्या.
मिरची, हा मिरची पण टाक मस्त.
त्या लावा का मिरची?
आणि काय?
आणि काय
काकडी घे 10 रुपयाची.
नाही नको नको,
वांगी नको 10ची.
नको राहू.
नाही वांगी वगैरे नको. चल पकड.
मेथी घे.
कॅमेरा आहे, कॅमेरा चालू आहे. यूट्यूबला येईल आता, टीव्ही यूट्यूबला येईल व्हिडिओ.
टीव्हीवर दिसता तुम्ही आता.
ते आम्हाला टाकतील आता युट्यूबवर. आम्ही भाजी विकतोय, ते आम्हाला युट्यूबवर टाका.
<laughs>
लाल भाजी बाय.
नाही लाल
मेथी पेंडी देऊ? मेथी मेथी पाहिजे का?
हे घ्या.
मेथी नको.
मेथी.
झालं ना?
नाही झालं सगळं. आम्हाला फक्त भाजीच घ्यायची होती, भाजी वगैरे घेतलो आम्ही. पेट्रोल भरूया का आता आधी? चल. इकडे वडापाव वगैरे मस्त गरमागरम आहे. या साईडला किराणा मालाची दुकानं वगैरे पण आहे. आता झालंय market फिरून, काय फक्त भाजीच असते तर. आणि आता आम्ही चाललोय पेट्रोल भरायला. चल घे, पहिले घाल रेनकोट. नाही घालत आहेस? या साईडला समोर केळवली गावदेवीचं मंदिर आहे. हे बघा, इकडे मोठी जत्रा भरते. ही बघा ना, वाव काय भारी वाटत.
रोड खाली नाही
इथे रोड हे झालाय, खाली पडलाय. इकडे काय झालंय, बाप रे बेकार हे झालंय. हे बघा ट्रक
बोलला होता, ट्रक गेलाय खालती.
ट्रक पूर्ण खाली गेलाय, पूर्ण बसलाय आतमध्ये. हे इतक्यात काय निघणार नाही वाटतंय मला तर. पावसातून काळजी घ्या जरा तुम्ही पण. हे बघा या साईडला कसा, वाव काय सीन आहे.
या नदीत आम्ही पोहतो तिकडे
या साईडला आलो होतो, एक व्ह्यू बघितला असेल तुम्ही त्यामध्ये.
उन्हाळ्यात, आता नाही. आता खाली उतरून जायला
याच नदीवर आम्ही पोहायला आलो होतो, पण ते उन्हाळ्यामध्ये पावसामुळे पूर्ण भरून बघितलं तुम्ही, असं पूर्ण वाहत आहे ते.
आला पेट्रोल पंप. पाऊस येणार आहे वाटते ना, पूर्ण भरलंय. आता आम्ही पेट्रोल भरायला आलो होतो, पेट्रोल वगैरे भरून झालंय, गर्दी अजिबात नव्हती. आणि आता आम्ही पुन्हा चाललोय वापस. तिथवलीतलं हे पेट्रोल पंप आहे. केळवलीत भाजी आणायला आलो ना, तर मग आम्ही म्हटलं पुढे पुढे पण जातात, पेट्रोल वगैरे भरून येतो. पावसात मेहरबानगी केलं नाही, पडला नाही अजून, आला नाही. मग छत्रीत मी पूर्ण भिजले असते. पूर आला त्यामुळे पूर्ण खदूळ झालंय पाणी, गढूळ पाणी झालंय पूर्ण.
हे बघ किती जवळ आहे बघ, इथं पाणी भरलंय.
हां, अशा प्रकारे मस्त वाटलं इकडे, मस्त हे आहे लोकेशन. चला जाऊया मग. दक्षिणा कुठे गेली होती माहीत नाही, ती भेटली आपल्याला, तिला घेऊन जाऊ आता घरी. <laughs> ते नाना आहे होते. चल चालू ठेवले तशीच होईल ना तुला. कुठे गेलं होतं? हा चा गेला पुढे, आम्ही चाललोय. इकडे खाली सगळे आमची घरं आहेत या साईडला, सगळे एकात एक पूर्ण जवळजवळ मुंबईच्या टाईपमध्ये घर आहेत.
पूर्ण उतारावर. आणि आम्ही चाललोय खाली.
घरात पोवास नाही गेला.
झऱ्यात पाऊस आम्ही गेलो होतो त्या दिवशी. आणि इकडून आतमध्ये जाऊ.
माझा ड्रेस घट करशील ना?
इकडून आतमध्ये जाऊ. हे बघा, झाड पूर्ण मेलं या एक.
कधीतरी पडणार मानेवर.
हा, हे पडणार आहे. त्या दिवशीची वादळ आली होती ना, तसं काय
आमची तिकडं खाली पडली चिंचेखाली झाडा.
ती पडतात पूर्ण वादळ बरोबर. अशीच वादळ पण बेकार येते ना इकडं. आणि झालं, आता आम्ही पोचलो घरी. हे बघा, थांब जरा.
बाय बाय.
हे बघा, पोचलो तो, गाडी पुसतोय. जरा जरा पाऊस पडतोय, काय आम्हाला भिजवलं नाही. मस्त आम्ही आलो सेफ आणि झालं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
टाटा.
पावसातून काळजी घ्या. पाऊस पाण्यातून भरपूर काय काय होते, तर काळजी घ्या आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये.